नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar एषा पृथ्वीमध्ये तुमचं स्वागत करते. असं झालंय की ट्रम्प यांनी आवाज द्यायचा आणि मग नंतर स्वतःच असा छोटासा आवाज काढून त्याच्यातून माघार घ्यायची. हे आता इतके वेळा झालंय की लोकांनी त्याची गणती पण करायचं सोडून दिलंय. हेच उदाहरण बघा, म्हणजे अत्यंत दिमाखात म्हणजे काही आठवड्यांपूर्वी ट्रम्प यांनी सांगितलं की पुतीन यांच्या विरोधात म्हणजे रशियाच्या विरोधामध्ये अमेरिका टोमाहॉक ही जी मिसाईल्स आहेत ती युक्रेनला देऊन अत्यंत अचूक मारा करणारं असं हे जे मिसाईल आहे ते जगभरामध्ये प्रसिद्ध आहे. कदाचित त्याच्या तोडीचं मिसाईल हे जगामध्ये अन्य कुठल्या देशाकडे नसेल आणि त्यामुळे टोमाहॉक मिसाईल्स जर का ट्रम्प <clears throat> युक्रेनला द्यायला तयार झाले असतील आणि ते सुद्धा रशियाच्या विरोधात वापरण्यासाठी, तर ही चिंतेची बाब जरूर होती. ट्रम्प यांचं हे जे वक्तव्य आलेलं आहे त्याच्या अगोदरच असं दिसतंय की रशियाने पूर्ण तयारी केलेली होती. म्हणजे एक लक्षात घ्या की हा सगळा जो लढा आहे ना तो आपल्यापर्यंत कधी येतो, जेव्हा काहीतरी पब्लिक स्टेटमेंट होतं किंवा एखादी घटना घडते तेव्हा आपण त्याचा विचार करायला सुरुवात करतो. पण खरं सांगायचं झालं तर ती परिस्थिती कशी असते की दोन्ही बाजू ज्या असतात त्या अगोदरच तयारी करायला सुरुवात करतात आणि मग हे काम गुप्तहेरांचं असतं की कोण माणूस कुठे जातोय, त्याच्या काय चर्चा चालते आहेत ह्याची माहिती काढून आपापल्या मायदेशाला पाठवणं आणि त्याच्यामधून भविष्यातली दिशा ठरवता येते आणि त्यानुसार हे जे देश असतात ते एकमेकावर कुरघोडी करण्याचा प्रयत्न करतात. आणि कदाचित इथेही असंच झालं असेल, रशियानी एक अशी कल्पना केली असेल आणि त्याला काही दुजोरा मिळाला असेल की टोमाहॉक जर का युक्रेनला मिळाली तर आपलं काय होईल आणि मग त्याच्यासाठी काय सावधगिरीची उपाययोजना असली पाहिजे, हे लक्षात घेऊनच रशियानी अगोदरच क्युबाशी बोलणी करायची सुरुवात केली. क्युबा हा देश सोव्हिएट संघाच्या काळापासून रशियाच्या सोबत राहिलेला देश आहे आणि आता देखील रशियाने त्यांच्याशी बोलणी करून एक करार असा केलेला आहे की त्यांना त्यांची मिसाईल्स ही क्युबामध्ये तैनात करता येते. क्युबाने त्याला मान्यता दिल्याची बातमी आहे. तर हे त्याला म्हणतात ना शह आणि प्रतिशह, काटशह, अशा पद्धतीने या खेळी चालू होत्या. त्यानंतर मग ट्रम्प यांनी युक्रेनचे झेलेन्स्की यांना अमेरिकेमध्ये बोलवून घेतलं आणि विविध त्यांचे जे शस्त्रास्त्र पुरवठादार कंपन्या आहेत त्या कंपन्यांकडे इथे जा तिथे जा, मग त्यांचे परराष्ट्र मंत्री, त्यांचे संरक्षण मंत्री सगळे त्यांच्या व्हिजिट्स आणि काय मिळेल काय मिळणार नाही, कुठलं शस्त्र आपल्याला हवंय याच्या चर्चा सगळ्या सुरू झालेल्या दिसल्या आपल्याला.
खरं सांगायचं झालं तर एक गोष्ट स्पष्ट होती की ट्रम्प यांनी ही शस्त्रास्त्र युक्रेनला द्यायची अगदी ठरवलं, समजा अंतिम निर्णय ज्याला म्हणतो स्ट्रॅटेजिक निर्णय झाला, तरी देखील त्याचे पैसे कोण भरणार आहे? आणि युक्रेनकडे तर काही पैसे नाहीत आणि ट्रम्प हे पैसे भरल्याशिवाय शस्त्रास्त्र द्यायला तयार नाही. तेव्हा या सगळ्या वांझोट्या चर्चा होत्या हे उघड होतं. आणि अशा प्रकारे झेलेन्स्कीला स्फुरण चढलेलं की आता आपल्याला टोमाहॉक मिळणार आणि आपण टोमाहॉक रशियावर सोडणार. एक लक्षात घ्या, इतक्या सुद्धा पोकळ वल्गना नसतात, कारण युक्रेननी काही जे ड्रोन्स पाठवले रशियामध्ये आणि इतर शस्त्रास्त्र त्यांची, त्याच्यामधून रशियाची अपरिमित हानी सुद्धा झालेली आहे. म्हणजे त्यांचं जे तेल शुद्धीकरणाचे जे सेंटर्स होती <clears throat> त्याच्यावरच एवढे भीषण हल्ले चढवले गेले की त्यांची क्षमता कमी झाली आणि ती क्षमता आता भारताने भरून काढली आहे. त्यामुळे भारताचे जे आपण म्हणतो ना रशियाची तेल खरेदी खरी वाढलेली आहे, ती वाढली या कारणामुळे आहे, अन्यथा दुसरी काही कारण नाही आहेत. असो, पण तरी सुद्धा रशियाला हानी तर पोचलेली आहे. आता टोमाहॉक जर का ऍड करायचे म्हटले त्याच्यात, तर ती क्षमता, त्यांची जे मारक शक्ती अतिशय वाढते. ट्रम्प विशेष काही करणार नव्हते, पण ती जी स्टाईल आहे ना निगोशिएशनची, ती तुम्हाला इथे पुन्हा दिसेल. बघ, तू हे करणार नसशील तर तुला 10 चापकाचे फटकारे मारतो, ते करणार नसशील तुला तुरुंगात टाकतो, हे करणार नसशील तुझं घर लुटून नेतो, ते करणार नसशील तर तुझे कोण नातेवाईक आहेत त्यांना जाळून मारतो. अशा पद्धतीमध्ये ही निगोशिएशन एक प्रकारे टेररिझमच आहे खरं सांगायचं झालं तर. अशा प्रकारची ही निगोशिएशन त्या दिशेने चाललेली आहेत. आणि म्हणून मग झेलेन्स्कीला बोलवून घ्या, त्याला टोमाहॉक मिळणार का, अमुक मिळणार का, त्याच्या बातम्या सोडायच्या सगळ्या मीडियामधून आणि त्या रशियापर्यंत कशा पोचतील याची व्यवस्था करायची. या सगळ्याला पुतीन भीक घालत नाहीत. ही गोष्ट वारंवार सिद्ध झालेली आहे. पण म्हणतात ना, जित्याची खोड मेल्याशिवाय जात नाही, तशी आज अमेरिकेची परिस्थिती आहे. आणि म्हणून झालं काय नेमकं, मग ह्याच्यानंतर रशियानी पुढाकार घेऊन अमेरिकन अध्यक्षांना फोन केला आणि हा फोन जवळजवळ 2.5 तास चालला असं म्हटलं जातं. 2.5 तासाच्या ह्या फोन कॉलमध्ये काय झालं नेमकं असं ज्या वेळेला ट्रम्पना विचारलं आणि त्यांना विचारलं की तुम्हाला पुतीन म्हणाले का की तुम्ही ही टोमाहॉक त्यांना देता कामा नये, तर ट्रम्प म्हणाले अहो ते नक्कीच सांगणार, ते काय मला असं सांगणार आहेत की हो हो द्या द्या Tomahawk, I am going to be very happy, असं नाहीये. त्यांनाही ते विरोध तर करणारच, पण मला सुद्धा माझ्या देशाचा विचार करायला पाहिजे. मुळात माझ्याकडे शस्त्रसाठा कमी आहे, त्याच्यामध्ये मी असा शस्त्रसाठा जर का युक्रेनला दिला तर माझ्याकडे काही साठा उरणार नाही, तेव्हा मला ह्याच्यावरती विचार करायला पाहिजे. आता हा जो विचार करायचा आहे ना, तो विचार हा असा काय अचानकच डोक्यामध्ये त्यांच्या ट्यूबलाईट पेटते का? तुम्ही ज्या वेळेला झेलेन्स्कींना इथे बोलवून घेतलं तेव्हा तुम्हाला हे माहिती नव्हतं की आपल्याकडेच मुळात शस्त्रसाठा कमी आहे आणि आपण याला देणार कुठून? मग हे नाटक मुळात करायचंच कशाला? आणि मग पुतीन यांच्याशी 2.5 तासाची चर्चा झाल्यानंतर आपण कसं गुमजाव केलं हे दाखवण्याचा प्रयत्न करायचा. ह्या सगळ्या आता बालिश आणि पोरकटपणा, अत्यंत उथळपणा जो म्हणतो तो सगळा उघड होत चाललेला आहे. पुतीन यांचे जे सहचारी आहेत युरी उशाकोव यांनी या संभाषणामध्ये काय काय झालं त्याचा एक वृत्तांत दिलेला आहे. ट्रम्प यांच्याकडून काही वृत्तांत विशेष आला नाही. त्यावेळेला पुतीननी ट्रम्पला सांगितलं, हे बघा तुम्ही फार उडू नका, तुम्हाला असं वाटत असेल की युक्रेनला टोमाहॉक मिसाईल दिल्याने युद्धभूमीमध्ये तुमची सरशी होऊ शकते, डाव पलटू शकतो, तर या भ्रमातून बाहेर पडा, त्याच्यामुळे युद्धभूमीवरची परिस्थिती अजिबात बदलणार नाही. तेव्हा पुतीन यांनी पुन्हा एकदा ट्रम्पना वास्तवाचं भान आणून दिलं असं म्हणायला पाहिजे. दुसरा महत्वाचा पॉइंट असा होता, उशाकोव यांनी सांगितलं त्याप्रमाणे, की जर का तुम्ही हा संघर्ष थांबवला, हा मुद्दा जो आहे तो ट्रम्पनी मांडला आणि ट्रम्पनी पुतीनना सांगण्याचा प्रयत्न केला की तुम्ही हा संघर्ष थांबवा, हे युद्ध थांबवा, कारण तुम्ही युद्ध थांबवलं तर दोन्ही देशांमध्ये आर्थिक उलाढाली आणि वेगवेगळे जे फायनान्शियल प्रकल्प असू शकतात त्याला खूप मोठी चालना मिळू शकेल आणि दोन्ही देश स्थिरस्थावर होऊ शकतील, असं एक लालूच सुद्धा ट्रम्प यांनी दाखवली. त्याच्यामध्ये कितपत तथ्य आहे किंवा नाही हे पुतीन यांना बरोबर माहिती होतं. अर्थात पुतीन हे काय फारसे बोलणारे नाहीत, ताबडतोबीने प्रतिक्रिया देणारे नाहीयेत. आणि ट्रम्प यांना जर का एवढं सगळं माहिती आहे तर ते ह्या अशा उलट्या धमक्या देतातच कशाला? म्हणजे एका बाजूला टोमाहॉक दाखवायचं, एका बाजूला आर्थिक विकासाचं गाजर दाखवायचं, हे अतिशय म्हणजे त्याला निगोशिएशन सिल्कस्केट आहे असं आपण आता आजच्या घडीला म्हणू शकत नाही. तिसरी एक गोष्ट ज्याचा प्रस्ताव मांडला गेला आणि तो दोन्ही पक्षांनी कदाचित मान्य केलेला दिसतो की इथून पुढे पहिली भेट जी झाली ती अलास्कामध्ये झालेली होती आणि त्याच्यानंतर आता पुन्हा एकदा उभयतांनी भेटावं असं ठरलं आणि त्याचं शहर बुडापेस्ट हे ठरवलं गेलेलं आहे. त्या बुडापेस्टमध्ये ट्रम्प आणि पुतीन यांची आता भेट होऊ शकेल, तारीख अद्याप डिक्लेअर झालेली नाहीये. पुतीननी आणखी एक काम केलं. ट्रम्प यांच्या पत्नी मेलानिया ट्रम्प यांनी पुतीनना काही पत्र लिहिलेली होती आणि त्याच्यामध्ये युक्रेनमधल्या जनतेच्या काही व्यथा मांडलेल्या होत्या. त्याच्यामध्येच युक्रेनमधून रशियामध्ये ज्या मुलांना असं म्हणतात की पळवून नेलं आणि त्याच्याबद्दल त्यांच्यावरती त्या आंतरराष्ट्रीय कोर्टामध्ये खटला पण चालला मुलांच्या अपहरणाचा वगैरे, तर त्या बाबतीमध्ये सुद्धा मेलानिया लिहित होत्या आणि त्यातली काही मुलं जी आहेत ती आज त्यांच्या आई वडिलांकडे परतलेली आहेत आणि त्यामुळे पुतीन यांनी ट्रम्पना कळवलं की त्यांना माझ्या शुभेच्छा कळवा म्हणून. आता बघा, तुम्ही कल्पना करा की काही मुलं ही जर का त्यांच्या आई वडिलांकडे परतलेली असतील, तुम्ही कुठे वाचलीत का कथा ही जी मुलं आहेत ती रशियामध्ये का होती, कशासाठी होती, ती का परतली, त्यांच्या आई वडिलांची मुलाखत. मीडिया प्रत्येक ठिकाणी आपली चोच घालत असतो, तोंड हे करत असतो आणि आपल्याला नको ती डिटेल्स देत असतात. मग ही जी ही मोठी घटना नाहीये का, ही मोठी स्टोरी नाहीये का की काही मुलं ही त्यांच्या आई वडिलांकडे जर का आज परतलेली असतील आणि मेलानिया ट्रम्प यांच्या प्रयत्नांमधून त्याला पुतीननी प्रतिसाद दिला म्हणून हे जर का घडलं असेल, it should become a big media story, hit story व्हायला पाहिजे. पण त्यातलं काहीच झालेलं आपल्याला दिसत नाही. ह्याच्यावरून तुम्हाला कळेल की मीडियावरती किती जबरदस्त पकड आहे आणि ती कोणाची आहे. हे ट्रम्प यांना विशेष लक्षात येत नाहीये. ही गोष्ट आपल्याला व्यथित करणारी आहे. म्हणजेच मला असं म्हणायचं आहे की आपल्याला कोण मदत करू शकतं, कोण आपले मित्र आहेत हेच जर का त्यांना ठरवता आलेलं नसेल तर हा लढा ते देणार कसा, हा प्रश्न माझ्या डोळ्यासमोर येतो आणि त्याचं उत्तर मिळत नाही, ही खरी व्यथा आहे. तिसरी गोष्ट असं आहे की पुतीन यांनी सांगितलं त्यांना की एक लक्षात घ्या, रणभूमीवरती आम्ही जिंकण्याच्या परिस्थितीत आहोत, युक्रेन हरण्याच्या परिस्थितीत आहे आणि ही जी परिस्थिती आहे ती बिलकुल बदलण्यासारखी नाहीये. तुम्ही जी काही पावलं उचलता आहात त्याच्यामधून ही परिस्थिती बदलणार नाही. सगळ्यात महत्वाची गोष्ट अशी की सगळ्यांनी काही गोष्टी रंगवल्या गेल्या की पुतीन यांचा वाढदिवस होता म्हणून ट्रम्प यांच्याशी कॉल झाला वगैरे. ही गोष्ट निकालस उशाकोव यांनी सांगितलं की पुतीन यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा ट्रम्प यांनी दिलेल्या नाहीत. तेव्हा काही ज्या मीडियामधल्या बातम्या येत होत्या की नाही हा काय तो वाढदिवसासाठी झालेला कॉल होता, तसं नाहीये. वाढदिवसाचा कॉल 2.5 तास चालत नाही. त्याच्यामध्ये इतर गोष्टी ज्या चर्चेला गेल्या त्या आपल्यासाठी महत्वाच्या होत्या. आणि अशा तऱ्हेने मी म्हटलं त्याप्रमाणे कॉल रशियाकडून केला गेला होता. बर्थडे विशेषचा कॉल असता तर तो ट्रम्पनी करायला हवा होता, तो तसंच झालेला नाहीये. आणि म्हणून हे ट्रम्प यांनी ॲक्नॉलेज केलं, असा कॉल झाला आणि त्याच्यामध्ये काय घडलं मी सांगितलं सुद्धा की हो, त्यांचा टोमाहॉकला विरोध आहे आणि तो त्यांनी आम्हाला कळवलाय म्हणून हे सगळं त्यांनी मान्य केलं. ही सुद्धा एक मोठी गोष्ट आहे. तेव्हा त्याच्यानंतर त्यांनी आता बुडापेस्ट मीटिंगची जर का तयारी करायचं म्हटलं तर कशा प्रकारे आणि त्याची वरिष्ठ अधिकाऱ्यांशी चर्चा होणं किंवा पुतीन यांच्या बाजूनी सुद्धा अशी तयारी होणं ह्या अपेक्षित गोष्टी आहेत. परंतु हा जो कॉल आहे तो असं माझ्या लक्षात आलंय की ट्रम्प हे झेलेन्स्कींना व्यक्तिशः भेटण्याच्या आधी झालेला कॉल आहे. म्हणजे झेलेन्स्कींची टीम आली वॉशिंग्टन DC मध्ये, ती वेगवेगळ्या शस्त्रास्त्र पुरवठादार कंपन्यांशी भेटी घेत होती आणि त्यानंतर झेलेन्स्की भेटायला आले. ह्याच्या दरम्यान घडलेला हा कॉल आहे. झेलेन्स्की यावेळेला आले ते फुल सुटेड बुटेड होते, म्हणजे अगदी जे तो असा कॉलरवाला सूट वगैरे नव्हता घातलेला त्यांनी, पण पहिल्या भेटीपेक्षा दुसरी भेट बरी आणि दुसरीपेक्षा तिसरी बरी अशी अवस्था होती. तेव्हा औपचारिक भेटी कशा असाव्यात ही गोष्ट कदाचित थोडी थोडी म्हणतो आपण तशी ते झेलेन्स्की शिकताना आपल्याला दिसत आहेत. या सगळ्यामधून एकच गोष्ट शिकायची आहे की एका बाजूला पुतीन हे जगाच्या समोर एक अत्यंत समंजस आणि लॉंग टर्म व्हिजन असलेला नेता म्हणून पुढे येत आहेत, तर दुसऱ्या बाजूला अत्यंत उथळ आणि प्रीमॅच्युअर आणि आउटडेटेड निगोशिएशन टेक्निक्स घेऊन ट्रम्पची टीम उभी आहे हे चित्र येतं. आणि मग या गोष्टी ज्या आहेत त्या थेट न्यूक्लिअर युद्धापर्यंत खेचून नेल्या जात आहेत. ही गोष्ट अत्यंत वेदनादायी आहे आणि त्याची कल्पना सुद्धा अमेरिकन टीमला नाही. ही अतिशय व्यथित करणारी गोष्ट आहे. नशीब आपलं की दुसऱ्या बाजूला पुतीन यांच्यासारखा समंजस नेता आहे आणि तो केवळ रशियाचा विचार करत नाही, तर या सगळ्या गोष्टींचा साकल्याने विचार करून परिस्थिती निवळू देण्यापुरती एक वेगळा त्याला वाट काढून देण्याचा प्रयत्न करतोय, कुठेतरी थांबवण्याचा प्रयत्न करतोय. आतताईपणा त्याही करू शकत असेल, ही बाजू करते त्यांनीही केला तर त्यांना दोष देता येणार नाही. त्यांनी आतताईपणा केला तर आपण कुठे ढकलले जाऊ याचा विचार करा. आणि म्हणून ट्रम्प यांना अजून खूप गोष्टी शिकायला लागणार आहेत, एवढाच कन्क्लुजन मी याच्यातून काढते. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल अशी आशा करते. दिवाळीच्या ऐन सणासुदीमध्ये भेट होते आहे, त्यामुळे तुम्हा सर्वांना दिवाळीच्या शुभेच्छा देते आणि हा व्हिडिओ समाप्त करते. तुमच्या सहकार्याची नेहमीप्रमाणे अपेक्षा करते. नमस्कार.